थोड्याच दिवसात एका चांगल्या शुभ मुहूर्तावर मोजक्या पाहुण्यांच्या साक्षीने निनाद आणि वृंदाचा शुभविवाह पार पडला. वृंदा नवरी म्हणून सजलेली खूपच छान दिसत होती. कोपरापर्यंत भरलेले मेहंदीचे हात, हातातला हिरवा चुडा, त्यात मोत्यांच्या कडा, कपाळावर अर्धचंद्राची टिकली, डोळ्यात काजळ, नाकात मोत्याची ओठांपर्यंत येणारी नथ, कानातले झुमके आणि केसांच्या अंबाड्यातले सोनेरी फूल, गळ्यात सुंदर मोत्याची ठुशी आणि एक लक्ष्मीहार, त्यात हळदीच्या वेळेस घातलेला पिवळा धागा, हातातले हळकुंड, पायातले पैंजण, या सगळ्यात उठून दिसणारी निळ्या काठांची गुलाबी नऊवारी साडी आणि भर म्हणून नुकतंच निनादने तिच्या भांगेत भरलेलं कुंकू, गळ्यातले दोन वाट्यांचे मंगळसूत्र, पायातले जोडवे आणि मुंडावळ्या तिचं सौंदर्य अजून वाढवत होते. निनादही काही कमी नव्हता. निळ्या रंगाचं धोतर आणि त्यावर फिकट क्रीमी रंगाचा कुर्ता, त्यावर डाव्या खांद्यावरून उजवीकडे येणारा पट्ट्यात असणारा कंजीर आणि डोक्यावर सोनेरी जरीच्या काठांचा निळा फेटा, मुंडावळ्या यावेळीही याचाही रुबाबदारपणा उठून दिसत होता. लग्न पार पडले. पंगती उठल्या. आलेल्या पाहुण्यांनी नवदाम्पत्यांना आशीर्वाद दिला आणि पाठवणीची वेळ जवळ आली. भरल्या डोळ्यांनी वृंदाच्या आईवडिलांनी तिला निरोप दिला. निशा करवली म्हणून ताईसोबत येणार होती. सगळे गाडीत बसले. निनाद आणि वृंदासाठी फुलांनी सजवलेली गाडी तयार होती. घरी पोहोचत पोहोचत बरीच संध्याकाळ उलटून गेली होती. नीताबाईंनी आत जाऊन ओवाळणीचं ताट, सप्तधान्याने भरलेलं माप आणि भाकर तुकडा आणला. सुलेखाला ताट आणि माप पकडायला सांगून आधी भाकर तुकडा आणि पाणी नवदाम्पत्यावर ओवाळून टाकलं. मग मनापासून नवीन सुनेला हळद कुंकू लावून तिला ओवाळलं. त्यानंतर वृंदाने माप ओलांडलं आणि कुंकवाच्या ताटात पाय ठेवून देव्हाऱ्यापर्यंत चालत आली. सगळ्यांनी मग मनोभावे देवाला नमस्कार केला. उशीर झाला होता, त्यामुळे जाणत्या बायका स्वयंपाकाला लागल्या. सुलेखा आणि इतर बहिणी वृंदाच्या अवतीभोवती बसल्या. त्यांनी वृंदाला नाव घ्यायला सांगितलं. वृंदानेही जास्त आढेवेढे न घेता छान नाव घेतलं. माहेराला ठेवून मनात, साद घालते सासरला. निनादरावांसोबत गृहप्रवेश केला, लागते आता संसाराला. सगळ्यांनी जोरजोरात टाळ्या वाजवल्या. मग सगळ्यांनी निनादला नाव घ्यायला सांगितले.
पण निनादने काहीच प्रतिक्रिया दिली नाही. सगळ्यांनी फोर्स केला तर तो म्हणाला, थकलोय मी. जेवून झोपा तुम्ही सगळे आणि मला पण आराम करू द्या. असे म्हणून तो बाहेर निघून गेला आणि मोकळ्या हवेत बाकावर जाऊन बसला. वृंदाला वाईट वाटले, पण तिने तसे दाखवले नाही. त्यानंतर जेवणं झाली आणि सगळे झोपी गेले. दुसऱ्या दिवशी सत्यनारायणाची पूजा होती. वृंदाचे आई-वडील देखील आले होते. त्यांना बघून तिचे डोळे भरून आले. मग स्वतःला सावरून ती पूजेला बसली. प्रसाद बनवणे, जेवण बनवणे, आलेल्या पाहुण्यांची सरबराई यातच तो दिवस गेला. त्यामुळे निनाद आणि वृंदाला बोलायला असं मिळालंच नाही. तिचे आई-वडील जाताना निशाला सोबत घेऊन गेले. बरेच पाहुणे परतीच्या प्रवासाला गेले. आता वृंदा तिच्या सासरी एकटीच होती. नाही म्हटलं तरी नणंद सुलेखा आणि सासू सासरे होते. पण जो जवळचा होता तो निनाद तिच्या आसपास देखील फिरकत नव्हता. त्यानंतर सगळे मिळून कुलदेवतेच्या दर्शनाला जेजुरीला गेले. तिकडे नवऱ्याने नववधूला उचलून घ्यायची प्रथा होती. निनादने या गोष्टीला साफ नकार दिला. देवाच्या दारी तमाशा नको म्हणून कोणी काही बोलले नाही. देवदर्शन करून सगळे घरी आले. आता घरात बऱ्यापैकी शांतता होती. वृंदाला सासूला घरकामात मदत करत होती. तिच्या मनात नाना प्रश्न होते. ती थोडी नाराज होती, पण काही बोलत नव्हती. सासूबाईंनी हे ताडले. त्या तिला म्हणाल्या, अगं नेहमी असा नाही वागत निनाद. नको काळजी करूस, होईल सगळं नीट. तिने वरचेवर हो म्हटलं आणि खोटं हसू आणत कामाला लागली. रात्री सगळं आवरून झाल्यावर सुलेखाने तिला निनादच्या म्हणजे त्या दोघांच्या खोलीत नेले. सुलेखा तिला खोलीत एकटी सोडून निघून गेली. खोली छान नीटनेटकी सजवलेली होती. आज त्यांची पहिली रात्र म्हणून जास्त नाही, पण बेडवर फुलांच्या पाकळ्या टाकल्या होत्या. ते सगळं बघून वृंदा थोडा वेळ स्तब्ध झाली. तिला काही सुचेना. ती बेडवर एका कोपऱ्यात जाऊन बसली. थोड्या वेळाने निनाद खोलीत आला. त्याने खोलीचं दार आतून बंद केलं आणि सोफ्यावर जाऊन मोबाईल बघू लागला. वृंदाला आधी कसं रिॲक्ट व्हावं तेच कळत नव्हतं. मग उगीचच बोलायचं म्हणून ती म्हणाली, झोपायचं नाही का? तू झोप. त्याने वर न बघताच उत्तर दिले. वृंदा तशीच बसून राहिली. मग म्हणाली, मला जाणवतंय की तू माझ्याशी तुटक तुटक वागत आहेस. माझं काही चुकलंय का? तिच्या या प्रश्नाला मात्र निनाद चिडला आणि रागातच म्हणाला, हो, चुकलंच आहे तुझं. खूप स्वप्न बघितली असतील ना तू लग्नानंतरच्या संसाराची?
पण तुला काहीही मिळणार नाही. निनादच्या अशा उत्तरावर ती थोडी गोंधळली. मग तिने थोड्या धाडसाने विचारले, पण का? जर माझ्यासोबत राहायचेच नव्हते तर का लग्न केलं माझ्यासोबत? निनादला या प्रश्नाची कल्पना होती. तो उत्तरला, नीट बघ माझ्याकडे. पटतेय ओळख? वृंदाने नकारार्थी मान हलवली. मी तोच आहे ज्याला तुझ्यामुळे कॉलेजमधून रस्टिकेट व्हावं लागलं. तुझ्या फर्स्ट इयरच्या वेळी तू माझी आणि माझ्या मित्रांची प्रिन्सिपलकडे कंप्लेंट केली होती, आठवतंय का नाही? तेव्हाच ठरवलं होतं मी की तुला अद्दल घडवणार. आत्ता संधी मिळालीय. हे सगळं ऐकून वृंदाला काय बोलावं तेच कळलं नाही. मग तिलाही राग आला. ती म्हणाली, चूक तुमचीच होती. जर इतकंच वाटतं तर तसं वागायचं नव्हतं. हे बघ, मला आत्ता त्याने काही फरक पडत नाही. मला तुझ्याशी बोलण्यात काही इंटरेस्ट नाही. असे बोलून निनाद सोफ्यावरचं कूस बदलून झोपी गेला. हे तर ऑब्व्हियस होतं की निनादने वृंदाशी मनापासून लग्न केलं नव्हतं. वृंदा मात्र या सगळ्याने दुखावली गेली. आज राहून राहून नको असतानाही तिला मननची आठवण येत होती. तोही शेवटी तसाच निघाला म्हणून तिने त्या आठवणी आवरत्या घेतल्या. डोळ्यातल्या पाण्याला वाट करून देत ती तशीच झोपी गेली. दिवस असेच जात होते. नातेवाईकांकडे जेवायला बोलावणं आणि दुसऱ्या काही रीती परंपरा यामध्ये दोघांचा बराचसा वेळ जायचा. निनाद तिच्याशी काम असलं तर तेवढंच बोलायचा. वृंदा देखील त्याच्याजवळ जास्त जात नव्हती. या दोघांचं कसं होणार याची मात्र नीताबाईंना काळजी वाटत होती. दोघात असलेला अबोला त्यांना जाणवायचा, पण नेमकं कारण कळत नव्हतं. एकदा दोनदा त्यांनी वृंदा आणि निनादला विचारून पाहिले, पण काही खास उत्तर मिळाले नाही. लग्नासाठी घेतलेली एका महिन्याची सुट्टी संपत आली आणि निनाद ऑफिसला जायला लागला. वृंदानेही मग ऑफिसला जाणं सुरू केलं. हनीमूनला जायचा विषय निनादने टाळला होता. निनादचं CA पूर्ण झालं आणि त्याने जॉब चेंज केला आणि नेमकं जॉईन झाल्यावर काहीच दिवसात त्याची बदली पुण्याहून मुंबईला झाली असल्याचं त्याला सांगण्यात आलं. लवकरच त्याला तिकडे जॉईन व्हायचं होतं. त्यामुळे तो तिकडे जाण्याची तयारी करू लागला. आता वृंदाला इतक्यात नेता येणार नाही असंही कारण सांगून त्याने तिला नेण्याचे टाळले. पण त्याची आई ऐकायलाच तयार नव्हती. म्हणून एका महिन्याने तिला घेऊन जाईन असं त्याने आईला वचन दिलं.
तो मुंबईला गेला. वृंदाचा जॉब चांगला चालू होता. मुंबईला जावं लागेल म्हणून तिने एका महिन्याच्या नोटीस पिरियडवर राजीनामा दिला. त्यानंतर एक महिना ती इकडे पुण्यात तर निनाद मुंबईला राहत होता. निनादचा रोज फोन यायचा. सगळ्यांशी तो भरभरून बोलायचा. वृंदाशी बोलायची वेळ आली तर काहीतरी कारण सांगून टाळायचा. अगदीच टाळता नाही आलं तर फोनवर काही न बोलता नुसताच ऐकत बसायचा. वृंदाला हे कळत होते. ती पण फोन करून सरळ बेडरूममध्ये यायची आणि लगेच फोन ठेवून द्यायची. उगीच बाहेर कोणाला कळू नये म्हणून तिचा केविलवाणा प्रयत्न असायचा. माहेरचा फोन आला की तेव्हाही ती हसून उत्तर द्यायची. असाच एक महिना संपला आणि वृंदा निनादसोबत एकदाची मुंबईला आली. नवीन असल्याने सासूबाई एका आठवड्यासाठी येणार होत्या. दोघांची चांगली सोय लावली की झालं असं त्यांचं मत होतं. वृंदालाही बरं वाटलं. निनाद दुसरा जॉब मिळेस्तोवर तिला घरचं सांभाळायचं होतं. त्यामुळे आईची मदतच होईल असे तिला वाटले. एक 1 BHKचा छोटासा पण सुंदर भाड्याचा फ्लॅट होता. त्याची बाल्कनी मात्र बऱ्यापैकी मोठी होती. नाही म्हटलं तरी 3 दिवस लागले होते सगळं घर सजवायला. सासरे पहिल्याच दिवशी पुन्हा पुण्याला गेले होते. सुलेखा आई सोबत इकडेच थांबली होती. त्या दोघींसोबत वृंदाचा छान वेळ जायचा. गप्पागोष्टी, घर आवरणं या सगळ्यात ती रमली होती. शेवटी एक छोटासा देव्हारा हॉलच्या एका कोपऱ्यात तिने सजवला आणि घराला घरपण आलं. बघता बघता आठवडा संपला आणि नीताबाई आणि सुलेखा परत जायला निघाले. वृंदाला अतिशय भरून आले. त्यांना निरोप देताना सकाळी 9ची गाडी होती. निनाद त्यांना गाडीत बसवणार होता. सगळे गेल्यावर वृंदाला तो छोटा फ्लॅट मोठा वाटायला लागला. डोळे पुसत ती घर कामाला लागली. निनाद परस्पर ऑफिसला जाणार होता. आता खऱ्या अर्थाने दोघांचा संसार सुरू होणार होता. पण खरंच तो चालू झाला की नाही दोघांनाही माहीत नव्हते. रात्री बऱ्याच उशिरा निनाद घरी आला. वृंदाने उठून गरम केलेले जेवण वाढायला घेतले. काही गरज नाहीये इतकं सगळं करायची. मला जेवायचं नाहीये. वॉशरूममधून फ्रेश होऊन बाहेर येत तो म्हणाला. का? जेवून आलास का? वृंदाने सहजपणे जरा काळजीने विचारले. तुला काय करायचंय? निनाद नीट बोलायला तयारच नव्हता. माझ्यावरचा राग जेवणावर कशाला काढत आहेस? वृंदाने जेवणाचं ताट त्याच्यासमोर करत म्हटलं.
पोटात भूक होतीच, त्यामुळे जास्त आढेवेढे न घेता निनाद जेवायला बसला. भूक होती म्हणून की काय, पण तिने बनवलेल्या स्वयंपाकाला इतकी चव असेल असे त्याला वाटले नव्हते. दोन घास जास्तच जेवला तो आणि हॉलमधल्या सिंगल कॉटवर जाऊन झोपी गेला. प्रज्ञाने सगळं आवरलं आणि बेडरूममध्ये येऊन पलंगावर अंग टाकलं. जे होतंय ते तिने स्वीकारलं असलं तरी ते तिला पटत नव्हतं. तिचा भूतकाळ तिने मागे टाकला होता. नाही म्हटलं तरी तिच्या काही अपेक्षा होत्याच. असं नव्हतं की तिचं निनादवर प्रेम होतं. कारण तसे क्षण त्यांच्यात तयारच झाले नव्हते. ना शारीरिक ना मानसिक. ती विचार करत होती. गेली कित्येक रात्री तिने विचारात घालवल्या होत्या. तिने ठरवलं की ह्या नात्याला संधी द्यायची. आपल्या बाजूने पूर्ण प्रयत्न करायचे. कसलीही अपेक्षा न ठेवता. प्रेम काय आता आपल्या आयुष्यात नाही असेच वाटते आहे. विचारांच्या तंद्रीतच तिला झोप लागली. आता रोजचंच रुटीन सुरू झालं. सकाळची आवराआवर, निनादचा डब्बा, त्याचं ऑफिसला जाणं, मग त्यानंतर घरातली इतर कामं आणि जॉब शोधणं हे सगळं चालू झालं. निनादला बाहेरच्या जेवणाचा त्रास व्हायचा म्हणून तो बाहेर काही खायचा नाही. रात्री जेवण झालं की निनाद हॉलमध्ये झोपायचा. ती काही त्याला बोलायची नाही. उर्वरित भाग पुढील भागात. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.